5 वाजेपासून
मग नंबर 5च 50च टोकन देताना ते.
असं नाही, 50 टोकन म्हणजे सर्व्हर डाऊन असलं ना तर गडबड होते. मी आता यांच्याशी बोलले मी, आयुक्तांशी मी आत्ताच बोलले.
नाही, रोजच घेत आहे, रोजच.
सर्व्हर डाऊन असलं तर कधी कधी 15-20 पण होत नाही, नाहीतर मग 50 आपण करतोय. सध्या त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक ठेवले. आपल्याकडे मुळात स्टाफ नाही, भरती नाही कुठं. आता उलट त्यांनी ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या लोकांना आता बोलून ते सॉल्व्ह तरी करतायत ना. तो म्हणला तर ते पण होत नाही. तर आपण त्यांना माणसं वाढवायला सांगू घरी आणि जेवढे ते तेवढे पूर्ण करायचे.
अहो, आता बघा तुम्ही सर्वच खेड्यापाड्या ग्रामीण भागातून आलेले, 4:45ला आलेले, कोणी 6ला आलेले.
नाही, आम्ही ना 25-25 30-30 किलोमीटरवरनं येता, पण मिळत नाही. ती चार वेळेस इथून रिटर्न गेलो मी.
हा,
काम धंदा सोडून सर इथे यावं लागतं आम्हाला.
ऐकताना बोला, कारण आता बघा तुम्ही, आमचं एवढंच म्हणणं आहे का बा थोडंसं तुम्ही म्हणताना सर्व डाऊन आहे, तर मग थोडंसं माणसं बी जाऊ द्या, वेळ वाढवा.
नाही, मग माणसं वाढवू कधी कधी रोज नसतो, कधी कधी सर्व्हर डाऊन असलं तर
पण रोजच 50च घेताना ताई, 50च घेताय.
आता म्हणून म्हणलं तुम्ही दररोज येणारे आहात का?
नाही नाही, लवकर लवकर जाण्याचा विषय नाही, लवकर जाण्याचा विषय
तुम्ही टोकन घेता आणि थांबता, बरोबर? असं असतं.
थांबतो बरं. अहो मग तेच सांगतो ना, तुम्ही 10च्या नंतर आल्यावर सर तुम्ही सांगा, 50 टोकन आत्ताच झालेले.
आणि ह्याचे दाखले सगळे मॅडम क्लिअर करतात.
किती वाजले? 8 नाही वाजत तर 50 टोकन झालेले. मग 10 वाजता आल्यावर बरं जाऊ द्या, ते नगरपालिका उघडल्यावर आम्ही आलो, आल्यावर त्यांनी सांगितलं का नाही आता तुम्ही उद्या यायचं, म्हणजे काय मग राहिलं मग?
जर साईट बंद असेल तर तो प्रॉब्लेम येतो.
हा, साईड नाही, रोजच साईड बंद असलं का नाही.
नाही, रोज म्हणून म्हणलं तुम्ही रोज कसे येता मग सांगा, रोजची कशी माहिती आहे तुम्हाला?
हा?
हे एखाद्या दुसऱ्या दिवसाची बाब असते.
तर
साईट मला माहिती.
नाही, असं नाही आहे. लोकांना जर त्यांचा दाखला नाही मिळाला तर ते दुसऱ्या दिवशी येणारच आहेत. महानगरासहित आजूबाजूच्या ग्रामीण भागामधनं पण आज लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत. आल्यानंतर त्यांची समस्या लक्षात अशी आली आहे की इथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक आहे, परमनंट लोक जी होती बरीच रिटायर्ड झालेली, नवीन भरती नाही आहे. तर त्यांनी आत्ता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक ह्या ठिकाणी भरलेली आहेत. आत्ता सध्या 2 कम्प्युटर सुरू आहेत आणि बऱ्याचदा कधी कधी सर्व्हर डाऊन असतात तर लोकांना परत पाठवावं लागतं, पण दुसऱ्या दिवशी परत ते आल्यानंतर सुरू होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच आज आयुक्तांना मी सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की लोकं तिथं वाढवली पाहिजे आणि जी लोकं ती त्यांना परत न पाठवता सगळ्या लोकांचं कसं होईल याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. सोमवारपासून ते अजून 2 कम्प्युटर्स म्हणजे ऑलरेडी आता 2 सुरू आहेत, अजून 2 कम्प्युटर्स आपण त्या ठिकाणी वाढवतो, माणसांची संख्या त्या ठिकाणी वाढवतो.
पण 50च घेतले जातात लोकप्रतिनिधी.
नाही नाही, तसं होणार नाही. मी त्यांना तेच म्हटलं की 50 हा क्रायटेरिया कुठून येणार आहे? जर 100 लोक असेल तर 100 लोकांचा त्या दिवशी न्याय दिला गेला पाहिजे, म्हणूनच आपण कम्प्युटरची संख्या या ठिकाणी वाढवायला सांगितले.
काही दिवसांपूर्वी बोलले होते ते महापालिका की घर बसल्या आम्ही नागरिकांना दाखले देऊ. घर बसल्या तर देत नाही, उलट नागरिकांना सकाळी यावं लागतं इथे.
हे बघा, सरकार जास्तीत जास्त लोकांना घरापर्यंत कशा सुखसुविधा देता येतील याच्यासाठी महाराष्ट्र शासन यासाठी प्रयत्न करत आहेत. कोणतीही गोष्ट इम्प्लिमेंट व्हायला काही काळ आपल्याला द्यावा लागतो, इम्प्लिमेंट होते, फक्त त्यातनं आता लोकांचे हॅरेसमेंट नको म्हणून ही व्यवस्था ह्या ठिकाणी आता केलेली आहे. त्या माध्यमातून आपण लोक वाढवले.
आत्ताच मी इथे आल्याच्या नंतर हा विषय माझ्या लक्षात आला. इथे माननीय खासदार स्मिताताई वाघ देखील आहेत आणि आयुक्त महोदय देखील उपस्थित आहेत. त्या सर्वांनी पण हा विषय ऐकून घेतलेला आहे आणि विषय एकंदरीत असा आहे की लोक इथे येतात परंतु त्यांना वेळेवरती दाखला मिळत नाही अशी त्यांची तक्रार होती. तर त्यासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ आणि आवश्यक असणारे कम्प्युटर्स देखील सोमवारपासून दुपटीने उपलब्ध करून दिले जातील असं आयुक्तांचं इथे म्हणणं होतं आणि त्यानुसार येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला सुविधा ही वेळेत आणि त्याच दिवशी उपलब्ध करून दिली जाईल याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्याच गोष्टी ते उपलब्ध करून सोमवारपासून देत आहेत. तर होपफुली सोमवारपासून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
ठीक आहे, thank you sir.
या ठिकाणी तुम्ही आज
मी 3 दिवस झाले येते, तर मला जन्म दाखल्यासाठी मी 3 दिवस झाले येते, तर त्याच्यासाठी मला असं सांगितलं जातं आहे की आज टोकन संपले किंवा आज तुमच्या अर्जामध्ये हा प्रॉब्लेम आहे, असं सगळं सांगून आम्हाला परत पाठवलं जात आहे.
कशासाठी येते?
आणि त्याच्यासाठी आम्ही काय रोज येऊ शकत नाही, आमचे कामं वगैरे सोडून आम्ही काही येऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप हरेसमेंट होते.
रोज सकाळी किंवा यावं लागतं या ठिकाणी तुम्हाला?
सकाळी मी आज उशिरा आले, पण सकाळी सगळेच सगळेच 5-6 वाजता इथे येऊन जमा होतात आहे आणि लाईनीला लागतात आहे.
तुम्हाला टोकन मिळालं, हे जन्मदाखला मिळाला का सर?
नाही, अजून टोकनच मिळालं नाही आहे.
किती दिवसापासून तुम्ही चकरा मारताय जन्मदाखल्यासाठी?
आज तिसरा दिवस झाला मी येते, कंटिन्यू 3 दिवस झाले आज.
नाव काय तुमचं?
परवीन मानकर.